माझ्या तुकोबाराया. वातात्या ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. लय गोड असतं हो. इतक्या चाली आहेत, युट्यूबला पाहून घ्या. अक्रूर महाराज साखरे नाव टाका, खूप गोड चाली आहेत बुवा. एका दमात म्हणू शकतो. वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो पती कर जोडितो पती. तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझे पाया. ए ग ए ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, आ तुझ्या चरणीच्या गंगा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी, दावी रूप मज गोपिकार मुना, दावी रूप मज गोपिकार मुना. उंच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. उठा सकळ जन उठिले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक, करा जय जयकार वाद्यांचा गजर. आ योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, आ पाहता पाहता मना नकोई धनी, आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखिलिया, भाग गेला शिन गेला, अवघा झाला से आनंद. गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई ठेवून भावे का, डोळे झाकून रात्र करू काळ करीत बैसलासे लेखाला, आ राम राम स्मराधी. आ शंभुया कृपा माझी एक पंढरपूर गाव धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव. चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया, विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लाव. जय जय पांडुरंग हरी, जय जय वासुदेव हरी. आ जग जोगी जग जोगी जागे जाग बोलते, ओ जागता जगदेव राखा काही भाव. जग जोगी जग जोगी जागे जाग बोलती, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला नंदाचा बेला, मनमोहन मुरलीवाला नंदाचा बेला. एका दमात अशा एक हजार म्हणू शकतो. डबल चाल येणार नाही, डबल राग येणार नाही आणि तुम्ही कोणीच उठणार नाही महाराज. त्याचं कारण हे काय गाण्याच्या चाली नाही, या वारकरी चाली आहेत. वारकरी चाली जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, चंद्र सूर्य जरी गेले तरी चाली राहणार आहे, कारण त्या तितक्या गोड आहेत महाराज. ते काय मला वेड लागले गाणं नाही, ते एक वर्षाला संपून गेलं असं नाही. त्या चाली आहेत किती अक्रूर महाराज म्हणा ना तेवढी चाल महाराज म्हणा. लोक रोज आग्रह करतात. दहा वाजले आपले असं भजन करत दिंडी गेली ती पंढरपूरला. नामदेवराय कीर्तन करत होते. नामदेव कीर्तन करी पुढे नाच पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे नाच पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे नाच पांडुरंग. जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग, जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला, नाचू लागला, नाचू लागला. ओ एकची टाळी झाली, टाळी झाली, टाळी झाली, टाळी, आ एकची टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वा वाटी.
खूप चाली आहेत. चला युट्यूबला पाहून घ्या, अक्रूर महाराज साखरे नाव टाका, दोनशे कीर्तन आहेत, ऐकत चला. आता वेळ कमी आहे. जेवढे संत गेले पंढरीला ते सगळे म्हणू शकता. जन्मालो त्याची आजी फळ झाले साची, कशामुळं? तुम्ही सांभाळिले संती. संत विचारात आले ते नामदेवरायांच्या विचारात, ज्ञानोबारायांच्या विचारात, तुकोबारायांच्या विचारात येत चला. आमच्या भगवान महाराजांना काही काम नाही आणि या संतोष बाबाला काही काम नाही म्हणून सप्ताह नाही. तुम्ही संत विचारात आले पाहिजे, भागवताच्या विचारात आले पाहिजे, रामाच्या विचारात आले पाहिजे. संत विचार फार गरजेचा आहे. अहो रेडा संगतीत आला तर रेडा ज्ञानदेव झाला, भिंत संगतीत आली तर भिंतीला सुद्धा लोक नमस्कार करतात. कमी भिताड्यात का आंबडमध्ये लावून दाखव बरं हळद कुंकू, लोक तुम्हाला संभाजीनगरला बाराळीकडे ऍडमिट करतील. पण एका भिंतीला हळद कुंकू वाहिलं जातं. कोणता महाराज जाऊ द्या, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भिंतीला भिंतीला चालविले जड भिंती, हरली चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगादी ज्ञानोबा माझा. हो, ते भिंत चालवली, रेडा बोलवला, त्यांचा उद्धार केला तर आपला का नाही करणार महाराज? नक्की करतील बघा. संत विचारात या कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. आणि पुढच्या वर्षी आल्यावर तुका म्हणे काळ सांगेल, आता करू न शके बळ विठोबार कुमार.
विठोबा.
आ ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल.
करा क्षमा अपराध महाराज,
ज्ञानेश्वर
करा क्षमा अपराध.
महाराज.
ऐका ऐका, होय, लगेच जाऊ नका. इथे रामानंद महाराज आले बरं का. इतका भारी कलावंत आहे महाराज. मी त्याचा पवाडा ऐकला होता महाराज. आजे अतुल आणि तो अवधूत गुप्ते त्याचा पवाडा ऐकत होते महाराज. आणि ते पवाडा ज्या वेळेला गायला ना त्या रामानंदाने, माझं ऊर भरून आलं महाराज, डोळ्याला अश्रू आले माझ्या. एवढा भारी कलावंत आहे ना महाराज. आणि त्याची कला तुमच्या समोर साधन. मी कीर्तन लवकर त्यांच्यामुळे सांगतो, नाही तर मी इतका सोपा महाराज नाही, तुम्हाला बारा वाजता सोडलं नसतं मी. पण ते आता कलावंत यायचं आहे आणि गुणीजनावर माझं खूप प्रेम आहे महाराज. एखादी कला सादर करून तो जर समाजाला आपल्यामध्ये आणत असेल, मुलांना आपल्यामध्ये बसवत असेल, शिवाजी महाराज शिकवत असेल, तानाजी शिकवत असेल, तर कलावंताचा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या. ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.